आत्ताची सर्वात मोठी बातमी, मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तो राजीनामा मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारलेला आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मंत्री धनंजय मुंडे यांनी बीड प्रकरणी राजीनामा दिल्याचे कळत आहे. त्यांच्यावर अतिशय दडपण आलेलं होतं आणि या दडपणामुळेच मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्याचे आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, राजीनामा स्वीकारलेला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी राजीनामा स्वीकारून तो राजीनामा पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालाकडे पाठवलेला आहे. आताची सर्वात मोठी बातमी, मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तो राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारलेला आहे.